लक्ष्मण हाकेंनी उटावरून शेळ्या हाकणं बंद करावं. महाराष्ट्रामध्ये आंतरजातीय विवाह कायदा लागू आहे. कुणीही कुणाशीही लग्न करू शकतं. त्याच्यामुळे आरक्षण भेटलंय, आता तुम्ही कुणबी झालात, मग आमच्याकडे अकरा मुलं आहेत असं म्हणून सामाजिक तेढ निर्माण करू नका. आपणही आरक्षणवादी आहोत. S C S T O B C यांच्यात रोटी बेटी व्यवहार का होत नाही? उमरीच्या नांदेड जिल्ह्यातील उमरीमध्ये मातंग समाजाचा तरुण लखन भंडारे आणि धनगर समाजाची तरुणी संजीवनी कमळे या दोघांनी प्रेमच केलं होतं ना. धनगर कुटुंबांनी या दोघांचे हातपाय बांधून गावभर धिंड काढून विहिरीमध्ये फेकून दिलं, निर्दयपणे त्यांचं हत्याकांड केलं. एक धनगराची मुलगी मातंग समाजाच्या तरुणाला दिली असती तर काय फरक पडला असता? आरक्षणवादी आहोत, सामाजिक न्यायासाठी सामाजिक समतेसाठीच आरक्षण आहे ना. पण आरक्षणवादी असून सुद्धा सामाजिक समता राबवायची नाही. एकही त्या ठिकाणी मुलगी आम्ही देऊ शकत नाहीत अशी एकीकडे भूमिका बजवायची आणि दुसरीकडे आमच्याकडे अकरा मुलं आहेत म्हणून मराठा समाजाला हिनवायचं आणि एक प्रकारे महिला आणि मुलींची थट्टा करायची, याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. ही एक प्रकारची लक्ष्मण हाकेंची आमच्याकडे अकरा मुलं आहेत असं म्हणणं म्हणजे एक भुरसटलेली मानसिकता आहे आणि या मानसिकतेचा आम्ही निषेध करतो. उमरीचं प्रकरण गंभीर आहे. मातंग तरुणांनी धनगर समाजाच्या तरुणीवर प्रेम केलं म्हणून धनगर कुटुंबांनी हातपाय बांधून विहिरीत टाकलं, त्यावर लक्ष्मण हाके काही बोलणार आहेत की नाही आणि आरक्षणवादी या ठिकाणी आंतरजाती विवाह करणार आहेत की नाही हा सुद्धा प्रश्न त्यांना मी विचारतो.